तर चांदवाला बोकड भेटला इथं.
अकरा लाख रुपये
हा, यांचा पण फोटो घेऊन घ्या.
हा, आता दोन मिनिटं सगळं दाखवतो कन्सेप्ट असते चांदवाला बोकडची.
हा हो
हा तर खरं सांगा कुर्बानीच्या वेळेस चांदवाला मला भरपूर कॉन्टॅक्ट येतात फोन येतात की आमच्याकडे चांदवाला बोकड आहे. अं, खरं खरं सांगा कितीपर्यंत मागणी लागली? आपण एक शेतकरी आहेत या हिशोबाने खरं सांगा कितीपर्यंत मागणी लागली?
आम्ही जे आहे ते वरून सांगतोय पाच लाख एकावन्न हजारला मागितलाय तो नाशिक मार्केटला.
कुठं मागितलंय?
नाशिक मार्केटला.
नाशिक मार्केटला
पाच लाख
पाच लाख एकावन्न हजार मागितला आहे आमची अकरा लाख रुपये ऑफर
बर.
मागून घ्या ना थोडा थोडा मागून घ्या
त्याची वाली ऑफर आहे आमची.
अकरा लाखची ऑफर आहे. बरं भाऊ, तुम्ही कुठल्या नजरेने पाहता चांदोला बोकड म्हटल्यावर कुठल्या नजरेने पाहतात ईदसाठी?
भाऊ एवढा माग कोणी घेणार?
हा, तरी काय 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 वाट
एवढा माग कोणी घेणार पाच लाखला मागून गेला त्यांच्याकडून.
बर, तर तुम्हाला काय वाटतं?
देऊन द्यायला पाच लाखला मागून गेला
देऊ ना, देऊ ना पण आम्हाला अपेक्षित किंमत आली नाही अजून ना, देऊ ना आम्ही त्याचे पैसे होणार ना
अरे पण एवढी किंमत आली आहे भाऊ, वर्षभराचं बोकडं आहे.
अहो, सर्व कर हा?
किती खर्च केला तू?
खर्च म्हणजे त्याला काजू बदाम खर्च त्याला भाऊ.
वर्षभराचं
त्याला काज थोडे हो काजू बदाम खर्च
काय म्हणतो अरे असं पण मोसमी आला त्याला काला काला मदन
झालं. असो अं, मित्रांनो सांगता येते पाच लाखाची नाशिकला मागणी लागलेली आहे. हे बघा चांद वगैरे आहे. बरं.
कॉन्टॅक्ट नंबर देऊ का?
अं, सांगा.
हा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर
कॉन्टॅक्ट नंबर त्र्याण्णव छप्पन तेहतीस एकोणावीस झिरो नऊ एकोणावीस झिरो नऊ.
त्र्याण्णव छप्पन तेहतीस एकोणावीस झिरो नऊ. तुमचं नाव?
चांदवड चांदवड.
नाव?
नवनाथ गुंड.
नवनाथ बरं.
गुंड.
चांदूर.
चांदवड.
चालतं, ठीक आहे. बघू द्या बोकड पूर्ण बघू द्या. दोनदा झाला ना आता? दोनदा झाला.
दात केला का
हा, दोन दाती ना, दोन दाती.
चालतं ठीक है भैया, कुर्बानी के हिसाब से कैसा बकरा चाहिए?
बकरा तो भाई बड़ा चाहिए, वाइट बकरा.
बड़ा.
सोजत का.
सोजत का. अभी सोजत तो बहुत आया मंडी में.
सोजत का बकरा चाहिए बहुत आया है, बिक रहा है तीस हजार पैंतीस हजार चालीस हजार का ऊपर एक भी बकरा नहीं बिका है एक भी नहीं बिका है.
तीस हजार रुपये तो वही रेट है. एक भी नहीं जा रहा चालीस के ऊपर. इधर सोजत का.
नहीं नौ किलो का बकरा बिका है चालीस हजार का
सही है अभी बीटल का भी मैंने देखा वही रेंज है, चालीस पैंतीस यही रेंज की बस.
पैंतीस छत्तीस अड़तीस बत्तीस.
हाँ.
बाकी चालीस हजार रुपये के ऊपर एक बकरा नहीं बिका है मंडी में।
अच्छा।